ही दृश्य आहेत परभणी जिल्ह्यातील, ज्या परभणी जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे गुंडगिरी करणारे लोक आजही त्या गावामध्ये आहेत. अशा प्रकारची दादागिरी परभणी जिल्ह्यातील बरमपूर या गावात करताना हा गाव गुंड करताना आपल्याला दिसत आहे. परंतु त्याबद्दल कोणीही वाच्यता करत नाही किंवा गावातून कोणीही पुढे येत नाही की तू दादागिरी का करतो म्हणून. पोलीस प्रशासन सुद्धा या माणसाचं ऐकतं असं दिसून येतं. परंतु एका गरीब कुटुंबावर होत असलेला अन्याय याविरुद्ध आवाज हा उठवलाच पाहिजे. यासाठी शासन आणि प्रशासन यांना दखल घेऊन वेळीच या गरीब कुटुंबासाठी प्रयत्न करून त्यांना न्याय दिला पाहिजे, अशी मागणी प्रशासन करत आहे. परभणी जिल्ह्यातील बरमपुरी नावाचे गाव, गाव लोकसंख्येने खूप मोठं आहे. या गावामध्ये रामचंद्र बावधाने हे लोहार समाजाचे काम करतात. कारागीर असल्यामुळे उपजीविका ते आपले रोडला असलेल्या छोट्याशा दुकानामध्ये जीवन जगतात. परंतु याच दुकानाचं प्रकरण न्यायालयामध्ये सुरू आहे, अतिक्रमणाच्या वादामुळे किंवा गायरानाच्या वादामुळे. परंतु या प्रकरणामध्ये न्यायालयीन भाग प्रविष्ट असताना सुद्धा या गावातील विरोधी पक्षाचे लोक हे वारंवार या गरीब कुटुंबाला त्रास देतात. आज तर हद्द झाली. आज आरोपी चव्हाण यांचा मुलगा या ठिकाणी ट्रॅक्टर लावून गेला आणि या गरीब कुटुंबास दुकान बंद पडण्यास भाग पाडले. त्यामुळे हे गरीब उपासमारीकडे हे कुटुंब जात आहे. त्यामुळे याकडे लवकर लक्ष देण्याची मागणी गावकरी आणि प्रशासनाकडून करण्यात येत आहे. परभणी जिल्ह्यातील बरमपूर येथील गोरगरीब कुटुंबावर गावगुंडाची दादागिरी. आपल्या घरचे ट्रॅक्टर त्याच्या दुकानात लावून त्याला काम करण्यास प्रतिबंध केला आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे. परभणी जिल्ह्यातील एक गोरगरीब कुटुंब बरमपूर येथे राहत आहे. या कुटुंबातील रामचंद्र बावधने यांच्या दुकानामध्ये गावातील गुंड आरोपीने आपल्या मुलाचा चुकीचा उपयोग करून ट्रॅक्टर त्याच्या दुकानात बळजबरीने लावायला सांगितले. या गरीब कुटुंबास आपली उपजीविका भागण्यासाठी हे दुकान बंद करण्याची वेळ आली आहे. गावात दादागिरी करून या अल्पसंख्याक कुटुंबावरती या गावातील गावगुंड चव्हाण नावाच्या कुटुंबाची दादागिरी आपणास पाहावयास मिळत आहे. आणि सदरील प्रकरण परभणी न्यायालयामध्ये प्रकरण सुरू असताना, या जागेचा वाद सुरू असताना सुद्धा यांची दादागिरी सुरू आहे. म्हणजे न्यायालयाचा पण अवमान यांनी केला आहे. सदरील प्रकरणामध्ये कोर्टाचा कुठलाही आदेश मान्य न करता आणि कोर्टाचा अवमान करण्याची प्रक्रिया या गावामध्ये सर्रास सुरू आहे असे दिसून येते. रात्रंदिवस शिवीगाळ आणि ट्रॅक्टर लावण्याचा प्रकार सारखं या गरीब कुटुंबाला आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. तरी प्रशासनाने या प्रकरणाकडे दखल घेऊन याची लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी. दैठणा पोलीस स्टेशन वारंवार अर्ज देऊनही दैठणा पोलीस स्टेशन याकडे लक्ष देत नाही, म्हणून दैठणा पोलीस स्टेशन सुद्धा संशयाच्या भोवऱ्यात आहे. गावात गुंडगी आणि पाटीलकी याच्या धाक या गरीब कुटुंबावर आहे आणि गरीब कुटुंबात जीवन जगणे असह्य झाले आहे. यासाठी प्रशासनाने लवकर कारवाई करण्याची मागणी गावकरी करत आहे.
IND news Marathi, फक्त देशभक्ती. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.